काल आपण श्रीसूक्ताचा एक ओव्हरव्ह्यू घेणारा व्हिडिओ बघितला. आज आपण श्रीसूक्तातल्या प्रत्येक सूक्ताचा अर्थ नक्की काय आहे, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं काय आहे, त्याच्या बिटवीन the lines त्यांना नक्की काय म्हणायचंय याबद्दल माहिती घेणार आहोत. तेव्हा तुम्ही प्रत्येक सूक्ताचा अर्थ हा नीट समजून घेऊनच आता तुम्ही या नवरात्रामध्ये जे श्रीसूक्ताची आवर्तनं करणार आहेत तर त्यावेळी तुम्ही हे बिटवीन the lines जर नीट समजून घेतलं तर तुम्हाला श्रीसूक्त हे अजून जास्त भावपूर्ण रीतीने म्हणता येईल. तेव्हा तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 पैकी पहिल्या 8 सूक्तांचं त्याच्यामध्ये आपण माहिती दिलेली आहे. तर श्रीसूक्तातलं हे पहिलं सूक्त आहे. हरिः ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्त्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह. मागच्या भागामध्ये सांगितल्याप्रमाणे या सूक्तामध्ये जातवेदाला म्हणजेच आपल्या शरीरातल्या अग्नीला, कायाग्नीला आवाहन केलं गेलेलं आहे. ऋषींना परावाणीमध्ये जे शब्दातीत असं श्री लक्ष्मीचं दर्शन झालं त्याला वैखरी वाणीमधून शब्द देण्यासाठी हा कायाग्नी मदत करत असतो. या अग्नीलाच त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि सुवर्णवर्णी तेजस्वी अशा सुवर्ण आणि रजताच्या आभूषणांनी युक्त आणि जी चंद्राप्रमाणे अतिशय सात्विक आहे अशा लक्ष्मीला हे जातवेदा तू माझ्यासाठी आवाहन कर असं पहिल्या सूक्तामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. आता आपण जे दुसरं सूक्त बघणार आहोत त्यामध्ये ते सूक्त पहिल्यांदा असं आहे. ताम आवह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम्. पुन्हा एकदा याच्यामध्ये त्यांनी या अग्नीलाच आवाहन करून हे अग्नी तू या सुवर्णवर्णी श्री लक्ष्मीला माझ्यामध्ये स्थित कर, स्थिर कर असं त्याला सांगितलेलं आहे किंवा अशी त्याच्याकडे याचना केलेली आहे. त्यांनी या अग्नीला असं सांगितलंय की तू लक्ष्मीला असं आवाहन कर की ती अमनपगामिनी म्हणजेच जी लक्ष्मी माझ्यापासून दूर जाणार नाही असे बघ, असं त्यांनी त्या अग्नीला सांगितलेलं आहे. याचाच अर्थ सद्गुणांद्वारे येणारं धन हे टिकणारं असतं, ते स्थिर राहणारं असतं.
सद्गुणांमुळे येणारं धन म्हणजे काय, तर ज्या धनाचं अधिष्ठान हे शुद्ध आहे असं धन. यातून जी माझ्याकडे येणारी लक्ष्मी आहे ती सद्गुणांमुळेच माझ्यापर्यंत येऊ देत असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तसंच पुढे या सूक्तामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की याच श्री लक्ष्मीच्या परिसस्पर्शामुळे मला गोधन मिळू देत, अश्वधन मिळू देत, माझ्याकडे अनेक नोकर चाकर असू देत किंवा माझ्याकडून सुप्रजेची निर्मिती होऊ देत, असं त्यांनी दुसऱ्या सूक्तामध्ये श्री लक्ष्मीकडे किंवा त्या जातवेदाकडे मागणी केलेली आहे. आता तिसरं सूक्त आपण बघूयात. अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवीर्जुषताम. यामध्ये श्रीलक्ष्मीच्या राजलक्ष्मी स्वरूपाचं वर्णन त्यांनी केलेलं आहे, जी युद्धकलेमध्ये निपुण आहे. ही राजलक्ष्मी जी आहे ती घोड्याच्या रथात बसलेली आहे आणि तिच्या मागून हत्ती आणि जे आपण निरनिराळ्या वाद्यांचा गजर होतोय. मग याचा अर्थ काय, तर हे एक रूपकात्मक वर्णन त्यांनी याच्यामध्ये केलेलं आहे. म्हणजे हा जो रथ आहे तो रथ म्हणजे आपलं शरीर आहे आणि त्यामध्ये स्थित असलेली ती म्हणजे ती जी शक्ती आहे ती आपली आत्मशक्ती आहे. तसंच या रथाला जोडले गेलेले जे अश्व आहेत ते अश्व म्हणजे या शक्तीचंच प्रतीक आहे. आणि माग जे गजर करणारी वाद्य आहेत किंवा हत्ती जो ते म्हणजे माझ्या जागृत होणाऱ्या ज्ञानाचं प्रतीक आहे. आपण या राजलक्ष्मीची माझ्यावर कृपा असू देत अशी या सूक्तामध्ये आपण तिच्याकडे तिला विनवणी केलेली आहे. आता चौथं सूक्त आपण बघूयात. कासोस्मितां हिरण्य प्राकारामार्द्रां ज्वलंतीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियम्. या चौथ्या सूक्तामध्ये आपण बघितलंय की श्री लक्ष्मीच्या भाग्यलक्ष्मी स्वरूपाचं या सूक्तामध्ये त्यांनी वर्णन केलेलं आहे. या सूक्तातला पहिला जो शब्द आहे तो आहे काम. कासोस्मिताम हिरण्य प्राकाराम ह्याच्यामधला तो आहे काम. म्हणजेच याचा अर्थ काय आहे, तर ब्रह्माला संस्कृतमध्ये कम असं म्हटलेलं आहे आणि त्याच परब्रह्माची जी शक्ती आहे तिला त्यांनी काम असं म्हटलेलं आहे. तर या सूक्तात त्यांनी म्हटलेलं आहे की अशा हे परब्रह्माच्या शक्ती असणाऱ्या तू स्मितहास्य करणारी आहेस. याचाच अर्थ काय की ती माझ्यावर कृपा करणारी आहे म्हणून ती स्मितहास्य करतीये.
जी हिरण्य म्हणजे सोनेरी आणि प्राकारम म्हणजे आवरण किंवा कवच असलेली ही लक्ष्मी जी सोनेरी आवरणात किंवा कवचामध्ये बसलेली आहे आणि जी स्मितहास्य करणारी आहे ती लक्ष्मी आर्द्रा म्हणजे सात्विक भावाने ओथंबलेली आहे. तसंच आर्द्रा या नक्षत्रावर ती ऋषींसमोर सगुण रूपात साकार झालेली आहे. ज्वलंतीम म्हणजे ती अतिशय तेजस्वी आहे आणि जी स्वतः तृप्त आहे आणि आपल्यालाही तृप्ती किंवा समाधान देणारी आहे. तसंच जी शरीररूपी दांडीच्या वर जे मस्तकरूपी कमळ आहे त्याच्यामध्ये ती स्थित आहे, त्यासाठी त्यांनी पद्मे स्थिताम हा शब्द वापरलेला आहे. जी माझ्यासाठी श्रेयस्कर असाच विचार करते अशी ही भाग्यलक्ष्मी सदैव माझ्याजवळ असू देत असं या सूक्तामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. आता आपण पाचव्या सूक्ताकडे जाऊयात. तर या सूक्तामध्ये त्यांनी म्हणलंय, चंद्रां प्रभासां यशसा ज्वलंतीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणम् अहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे. तर आपण या सूक्तामध्ये बघतोय की यशरूप लक्ष्मीचं वर्णन त्यांनी याच्यामध्ये केलेलं आहे, ज्यामध्ये ऋषी म्हणतात की ही लक्ष्मी ही चंद्रासारखी प्रभा असणारी आहे. म्हणजेच काय की ती तेजस्वी असली तरी देखील आल्हाददायक आहे आणि तिची ही यश आणि कीर्ती ही सर्वदूर पसरलेली आहे. तिचं हे जे यश आहे, ही जी कीर्ती आहे ती ज्वलंतीम म्हणजे लखलखीत आहे, तेजस्वी आहे असं ऋषींनी सांगितलेलं आहे. जी देवजुष्टा म्हणजे जिची सर्व देव आराधना करतात, जिचं सर्व देव आवाहन करतात किंवा तिची आळवणी करतात, किंवा जुष्टा म्हणजे सर्व देव जिच्या आश्रयाला जातात अशी ही यशरूपा लक्ष्मी, अशा या कोमलांगी कमळासारख्या अतिशय सुकुमार अशा लक्ष्मीला मी संपूर्ण शरण जात आहे असं याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. तिने माझ्यातील अलक्ष्मीचा नाश करावा, त्वां वृणे म्हणजे अशी मी तिला प्रार्थना करते आहे असं त्यांनी या पाचव्या सूक्तामध्ये म्हटलेलं आहे. आता आपण सहावं सूक्त बघूयात. त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलंय, आदित्यवर्णे तपसोधिजातो वनस्पतिस्त्व वृक्षोथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तुं मायांतरायाश्च बाह्या अलक्ष्मीः. आता आपण याचा अर्थ बघूयात. तर या सूक्तामध्ये त्या त्यांनी एक गोष्ट सांगितलेली आहे ज्याच्यामध्ये आदित्य वर्णे म्हणजे काय की सूर्यप्रकाशाचा वर्ण जिच्यावर पडलेला आहे अशी, तपसोही जातो म्हणजेच या लक्ष्मीने साधकांसाठीच तप आरंभलेलं आहे आणि त्याची ही कथा आहे. हे तप करताना एवढा काळ लोटलाय तरी तिला याचं भान नाहीये. त्यावेळी तिच्या शेजारी बिल्व वृक्ष म्हणजेच बेलाची जे झाड आहे तर ते वाढलेलं आहे आणि त्याला फळं आलेली आहेत आणि ही फळं ही तिच्या साधनेमुळं ही पक्व झालेली आहेत. यावेळी तिने चंद्रायण व्रत केलेलं आहे. तर हे व्रत म्हणजे नक्की काय असतं, तर पहिल्या दिवशी एक घास, दुसऱ्या दिवशी 2 घास असं करत करत शेवटच्या दिवशी 15 घास जेवण करायचं आणि नंतर पुन्हा एक एक दिवस कमी कमी करत जाऊन 15व्या दिवशी 15 घास, 14व्या दिवशी 14 घास असं करून पुन्हा एका घासापर्यंत यायचं. हे ते चंद्रायण व्रत आहे. हे व्रत तिने साधकांसाठी केलेलं आहे आणि या तपातून हा श्रीवृक्ष म्हणजेच बिल्व वृक्ष जन्माला आलेला आहे. आणि त्यातून जे त्रिदल जे तिला मिळालेलं आहे ते तिने श्री विष्णूंना वाहिलेलं आहे. बिल्व वृक्ष आणि शमी वृक्ष हे दैवी वृक्ष मानतात. का बरं? तर बेलाच्या झाडाला फुलं येत नाहीत, एकदम त्याला फळच येतात. म्हणजे परागकणांच्या देवाणघेवाणीमधून हा वृक्ष निर्माण होत नाही. तर बिल्व हा वृक्ष आणि शमी वृक्षाखाली बसून केलेली कार्य जी असतात ती सिद्ध होतात असं ऋषीमुनींनी सांगून ठेवलेलं आहे. अशा तपातून सिद्ध झालेल्या तू आमच्या कळत नकळत आमच्या बाह्य इंद्रियांकडून जी जी काही पाप घडतात तर त्यांचं तू क्षालन कर आणि आमच्यातील अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्याचा नायनाट कर, असं त्यांनी या सूक्तामध्ये श्री लक्ष्मीला आवाहन केलेलं आहे. आता जे सातवं सूक्त आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, उपैतुमान देव सखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतो सुराष्ट्रेस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे. या सूक्तामध्ये आपल्याला श्री लक्ष्मीचं रत्नरूपा म्हणून दर्शन घडतं. ह्याची जी प्रार्थना आहे ही प्रार्थना त्यांनी कुबेराजवळ केलेली आहे. त्यांनी देवसखा असं म्हटलेलं आहे, म्हणजेच ही प्रार्थना त्यांनी कुबेराजवळ केलेली आहे. इथे मणिनासह म्हणजेच चिंतामणी जिच्याकडे आहे अशा हे श्री लक्ष्मी माझे मन प्रफुल्लित करण्याची, माझ्या बुद्धीला चालना देण्याची, माझी बुद्धी प्रगल्भ करण्याची जबाबदारी तू घे असं ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे.
सुराष्ट्र निर्मिती करायची असेल तर आमचा वेळ, आमचं जीवन हे तुझ्या कृपेनेच केवळ उपजीविका मिळवण्यासाठी जाणार नाही, तर प्रफुल्लित मनाने तुझ्या चिंतनामध्ये ते जाईल आणि आमच्याकडून सुराष्ट्राची निर्मिती तू करवून घेशील. आम्ही जर दारिद्र्यात असू तर स्वतः पलीकडं आमचं लक्षच जाणार नाही आणि मग सुराष्ट्र निर्मिती आमच्याकडून होणारच नाही. तेव्हा त्यासाठी म्हणून तू तुझ्या ज्या शक्ती आहेत की यश आणि कीर्ती या दैवी शक्ती त्या तू आम्हाला सुराष्ट्र निर्मितीसाठी दे. तू आम्हाला पैशासोबतच यश, कीर्ती आणि रुजुता दे, असं त्यांनी या सूक्तामध्ये देवीकडे आवाहन केलेलं असलं तरी ते त्यांनी देवसखा म्हणजे कुबेराला सांगितलेलं आहे. आणि आता आठवं सूक्त, क्षुत्पिपासा मलाय ज्येष्ठाम अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धीं च सर्वान् निर्णुद मे गृहात्. आता ही प्रार्थना आहे, त्यांनी ती श्री लक्ष्मीलाच केलेली प्रार्थना आहे. याच्यामध्ये ते म्हणतात क्षुधा आणि पिपासा म्हणजे तहान आणि भूक या आपल्याला मिळालेल्या वृत्ती आहेत की ज्या मलिन स्वरूपाच्या आहेत, त्या शुद्ध स्वरूपाच्या नाहीत. या मलिन वृत्ती आम्हाला नकोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. इथे क्षुधा आणि पिपासा यांना ज्येष्ठ असं म्हटलेलं आहे, कारण त्या लक्ष्मीच्या आधी जन्माला आलेल्या आहेत, त्या अलक्ष्मी स्वरूपाच्या आहेत. तसंच अभूती, असमृद्धी म्हणजेच दारिद्र्य, विचारांचं दारिद्र्य हा देखील अलक्ष्मीचाच एक प्रकार आहे. आता इथपर्यंत सर्व प्रार्थना ही लक्ष्मीला केलेली आहे की तू माझ्यासाठी हे कर, तू ते कर. पण इथे मात्र तहान आणि भुकेचा नाश हा माझ्याकडून होऊ देत. त्यांनी नाशयाम्यहम असा शब्द तिथं वापरलेला आहे. यासाठी माझ्याकडून भावरूप प्रयत्न होऊ देत. या ठिकाणी क्षुधा, पिपासा या ज्या आहेत त्या सगळ्या षड्रिपूंचं रिप्रेझेंटेशन करतात. तहान, भूक या वृत्ती ज्या माझ्या घरात माझ्यामध्ये ठाण मांडून बसलेल्या आहेत त्या माझ्या घरातून हकलून लावण्यासाठी मला मदत कर असं त्यांनी तिला आवाहन केलेलं आहे. या इथं त्यांनी निर्णुद मे गृहात असं म्हटलेलं आहे. तेव्हा आतापर्यंत आपण बघितलं की बऱ्याचशा गोष्टी या आपण जातवेदाकडे म्हणजे अग्नीकडे किंवा काही वेळा स्वतः लक्ष्मीकडे, कधी कधी कुबेराकडे ऋषीमुनींनी आपल्याला हव्या असलेल्या गोष्टींची मागणी केलेली आहे. पण क्षुधा, पिपासा किंवा त्याचबरोबर जसं लोभ, मोह यांसारखे जे षड्रिपू आहेत त्याचा नाश करण्यासाठी ताकद मात्र माझ्यामध्येच निर्माण होऊ देत, तो नाश हा माझ्याकडून होऊ देत आणि मग या सगळ्या गोष्टी तू मला दे, असं त्यांनी वरच्या सूक्तांमध्ये सांगून ठेवलेलं आहे. तर आज आपण या 8 सूक्तांची साधारण माहिती घेतली. त्याच्यामध्ये बिटवीन the lines त्यांना काय सांगायचंय ही माहिती आपण या आजच्या व्हिडिओमधून घेतलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा आणि पुढचा म्हणजेच 9 ते 15 या सूक्तांचा व्हिडिओ आपण उद्या बघणार आहोत. धन्यवाद.